गणपती गजानन या गावची ग्रामदेवता आई दुर्गादेवी रामेश्वर आणि आपले छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणाशी नतमस्तक होऊन आज आपण सर्व आंबा बागायतदार व्यापारी बंधू या ठिकाणी उपस्थित आहात. सगळ्यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. आंबा बागायतदारावर आलेलं अस्मानी संकट नैसर्गिक संकट आहे, नैसर्गिक आपत्ती आहे आणि त्या संदर्भात चर्चा करण्यासाठी या ठिकाणी आपण जमलेलो आहोत. असं म्हटलं जातं की फळांचा राजा आपला देवगड हापूस आणि आज अखंड जगाला ज्यांनी भुरळ घातली तो फळांचा राजा आणि प्रसिद्ध असलेला हापूस म्हणजे आपला देवगड हापूस आणि तोच राजा आज संकटात आहे आणि राजा संकटात असल्या कारणाने आपल्याला या ठिकाणी जमावं लागलं. आणि सगळ्यांना माहिती आहे, आजच्या घडीला ज्याच्याकडे दरवर्षी शंभर पेटी आंबे मिळायचे त्याच्याकडे आज दहा पेटी पण आंबे मिळाले. आज हजाराच्या पटीत ज्यांच्याकडे आंब्याच्या पेट्या निघायच्या त्यांच्याकडे आज शेकड्याच्या पटीत नाही. हे कुठेतरी विचार करण्यासारखी गोष्ट आहे आणि चर्चेतून एखादा विषय सहज आपण सोडवू शकतो आणि त्याच उद्देशानं या ठिकाणी आज ही बैठक बोलवली गेली आहे. आणि या बैठकीची संकल्पना सन्माननीय प्रशांत सीताराम शिंदे कातवल, त्यानंतर जामसंडेचे आमचे चंदन गाडी, नीरज गाडी, देवगडचे तुषारजी पाळेकर, काका भोके यांच्या संकल्पनेतून ही आपण चर्चा आयोजित केली गेली आहे. या ठिकाणी चर्चेला सुरुवात होईल. मात्र एक विषय हाताळला गेल्यानंतर तो विषय पुन्हा त्या ठिकाणी येता कामा नये याची प्रत्येकाने खबरदारी घ्या. आणि चर्चा करत असताना आपण आजचा जो विषय आहे तो फक्त अस्मानी संकट जे आलेलं आहे त्या संदर्भात आहे. इतर तुम्हाला जे काही चर्चा करत असतील त्यावरती आपण नंतर बोलू. ओके, असा होता की सरकारकडून आपल्याला म्हणजे प्रत्येक फळाला शेतकरी जे शेतमाल पिकवतो तर प्रत्येक शेतमालाला वेगवेगळ्या प्रकारची नुकसान भरपाई मिळत असते. मात्र आजच्या घडीला जर बघितलं तर आपल्या कोणाच्याही बागेचा एकाचाही पंचनामा झाला नाही. झालाय का? नाही. आपलं जे विभाग आहे, शासन आहे, कृषी विभाग जे आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की जे काय आपल्याला फंडिंग पाहिजे, म्हणजे जे आपल्याला नुकसान भरपाई मिळाली पाहिजे ती आपल्याला होत नाहीये. आपले जे प्रश्न आहेत ते त्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीये आणि त्यासाठी संघटना महत्वाची आहे. म्हणून या आपल्याला एकत्र करण्याचं आजचं काम या ठिकाणी केलं गेलं आहे.
आज काढलेलं दूध जर त्याच्या दराप्रमाणे नाही विकलं गेलं तर टँकरच्या टँकर रस्त्यावर खाली करतात, टोमॅटोच्या टोमॅटो ते रस्त्यावर ओततात, आपल्या शेतावर ते रोटावेटर फिरवतात. मात्र आपण तसं कधी करत नाही. आपल्यावर आलेलं संकट आपण काय करतो, झेलतो. कारण आपण आतापर्यंत एकच म्हटलंय काय की कोकणातला शेतकरी आत्महत्या करणार नाही, आणि ते अबाधित ठेवण्यासाठी आपण काय करतो, शांत राहतो. जे तुम्ही जे वाक्य बोललात सर, पेडणेकर सर, अतिशय तुमचं वाक्य घेण्यासारखं आहे. कृषी विभागाचं काम काय? भात पिकलं नाही तर त्यांना बघायचंय बांधावर जाऊन. आपल्या भातावर जरी आपला रोग पडला, आपण नाचणी पीक घेतो, दाणे म्हणतो आपण, कणसा, त्या पिकाकडे पण त्यांनी जाऊन बघायचंय. आणि सगळ्यात आपल्या कोकणचा आर्थिक कणा म्हणजे काय असेल तर तो आंबा. आणि तोच आंबा देवगड हापूस, हापूस ते फळांचा राजा आज संकटात आहे. आणि या गोष्टीसाठी आजचं चर्चासत्र आयोजित केलं गेलं की आपल्याला जर नाही जर इथून दाद मिळाली तर आपण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपण आंदोलन करायचं. मग भले चार जण काय येऊ देत, दहा जण काय येऊ देत, पण बसायचं म्हणजे बसायचं, बरोबर ना? धन्यवाद. अतिशय जोरदार टाळ्या वाजवा. सुंदर विषय या ठिकाणी त्यांनी घेतला आहे. हेच विषय आहे जे आपल्या शेतमालाला योग्य किंमत मिळत नाही. आता फळांचा राजा म्हटलं जातं. दोन महिन्याचं आपलं पीक आहे, किती? फक्त दोन महिन्याचं. तर कंटाळा आलाय म्हणून आपण ते चार महिने केले. तर पूर्वीच्या काळी गुढीपाडव्याला मुहूर्त असायचा, बरोबर ना? आता दत्त जयंतीला आंबे तोडतात. दिवसभर मिळणारं सफरचंद म्हणा, त्याचा रेट दोनशे रुपये किलो असतो. आणि आमचे आज पाठवलेली पेटी पंधरा हजार असली तर उद्या ती येते बारा हजार. तीच आंब्याची पेटी मे मध्ये भरपूर जेव्हा आपल्याकडे आंबा असतो आणि आपल्याला वाटतं की आता आपल्या या आंब्याच्या माध्यमातून आपण बाकी आपण सगळा खर्च भागवू शकतो, त्याच वेळी आपल्या आंब्याची किंमत दोनशे रुपये डझन, म्हणजे एक हजार रुपये पेटी. माझा म्हणण्याचा उद्देश एक आहे, मी मी आता एक मुद्दा मांडतोय. माझा म्हणण्याचा उद्देश असा आहे की तुम्ही आम्हाला पंधरा हजार रुपये देऊच नका, पण शेवटपर्यंत सरासरी पाच हजार ठेवा. ते आम्हाला पंधरा हजार नको, पहिल्यापासून जून पर्यंत जेवढे काही आंबे येतील, म्हणजे पाऊस पडेपर्यंत, त्या आंब्याला तुम्ही डझनाप्रमाणे, ग्रेडिंग प्रमाणे एकच भाव असला पाहिजे. योग्य आहे का बोलणं?
तुम्ही पहिल्या तुम्ही दोनशे पेटी पाठवणार आणि पाचच्या तुम्ही पाचशे पेटी, सरासरी एकच. या विषयावर बोला. अजून कोणाला बोलायचं असेल, जसं पेडणेकर साहेब आता बोलले, या व्यवसायामध्ये बरेच आमच्या गावात सुद्धा बरेच युवक या व्यवसायामध्ये गुंतलेले आहेत. आणि आज ते असं म्हणतायत की वराने त्या मुंबईत गेला असता, झाडू मारूचा परवडला असता, पण दहा हजाराची नोकरी असती तरी आज जीव जगलो असतो. पण आज तेवढी पण आशा नाही, ही कुठेतरी वाईट गोष्ट आहे. म्हणून आज व्यक्त व्हा. तुम्ही आज जर व्यक्त नाही झाला तर तुम्ही कधीच व्यक्त होऊ शकत नाही. कारण एवढे सगळे तुम्ही बहुसंख्येने आजच्या चर्चेला जमलात. मला वाटतं पहिल्यांदाच एवढे आंबा बागायला जमले असेल. एका जोरदार टाळ्या होत्या, आपणच आपल्या टाळ्या होतो. कधीच मला वाटतं एवढे बागायत जमले नसतील.
नमस्कार,
नाव जरा सांगा, नाव सांगा.
मी समीर चव्हाण, शिरगाव. आता जो तुम्ही मुद्दा मांडला पाच हजार किंवा एक शेवटपर्यंत, तो एक मुद्दा तुम्ही आता फायनल लिहून लिहून ठेवा की पाच हजार नाही, तीन हजार जरी राहिले पहिल्यापासून शेवटपर्यंत तरी खूप झाले शेतकऱ्यांसाठी. तो एक मुद्दा आहे. दुसरा म्हणजे आता परिस्थिती अशी आहे की मुळात काहीच बागेत नाही शेतकऱ्यांनी. पन्नास टक्के लोक स्वतः मालक आहेत, पन्नास टक्के लोक बागा खरेदी आहेत. बागा खरेदी ज्यांनी केली आहे त्यांना नुकसान किंवा त्यांच्यासाठी काय होईल हा एक मुद्दा आहे. स्वतः मालक आहे, नुकसान जरी माफ झाले किंवा नुकसान भरपाई मिळाली तरी स्वतः मालकांना मिळते. आणि ज्या बागेत ती बाग खरेदी केलेली आहे ज्या ज्या शेतकऱ्यांनी, व्यापाऱ्यांनी, त्यांच्यासाठी काय हा एक मुद्दा लक्षात घेण्यासारखा आहे. यासाठी तुम्ही त्यांना.
मोहर करपला गेला तेव्हा आपल्या रामेश्वर तिथले जे फळ संशोधन केंद्राचे डॉक्टर अजय मुंज साहेब यांना मी स्वतः फोन केला होता आणि त्यांना मी बोलवून घेतलं. साहेब, थोडासा प्रॉब्लेम आहे हो, शेतकरी फार चिंतेत आहे, तुम्ही फक्त या बागेत या, फक्त बागेतली अवस्था बघा आणि फक्त आम्हाला योग्य मार्गदर्शन करा.
ते आले, त्यांनी जवळची नजीकचीच एक बाग बघितली, त्यांना मी कलम दाखवलं, झाड दाखवलं. थोडंसं विषयांतर करत नाहीये, सत्य परिस्थिती मांडतोय. तर त्यांनी मला सांगितलं की टेम्परेचर जे आहे, रात्रीचं टेम्परेचर हे बारा आहे, बारा ते तेरा, आणि दुपारचं टेम्परेचर जे आहे ते बत्तीस पासून छत्तीस पर्यंत आहे. त्यामुळे टेम्परेचर मेंटेन नाही आहे. म्हणजे तापमान काय आहे, ते तापमान आपलं जे मेंटेन आहे ते मेंटेन होत नाही. त्याच्यामध्ये जी पातळी पाहिजे ती पातळी नसल्या कारणाने तुम्ही कोणत्याही प्रकारचं काही जरी तुम्ही फवारला तर त्याच्यावर काही परिणाम होणार नाही. म्हणजे हे काय झालं, नैसर्गिक आपत्ती झाली. हे काय झालं, नैसर्गिक संकट झालं. आणि अशा संकटाला सुद्धा आम्हाला विमा मिळाला पाहिजे, हा मुख्य उद्देश आहे. म्हणजेच वादळ, वारा, पाऊस याच्यापेक्षा अशा प्रकारचं अचानक आलेलं जर संकट, त्याच्या संदर्भात सुद्धा आपल्याला विमा मिळाला पाहिजे, हा मुख्य त्याचा उद्देश आहे बोलण्याचा. अजून कोण बोलणार आहे?
दहा लोकांनी भरलं आणि नव्वद लोकांनी भरलं नाही तर याचा उपयोग कोणा?
तुम्हाला मी गोष्ट सांगतो, सरळ बघा, रत्नागिरीपासून आज मालवणपर्यंत, मालवणच्या पुढे, मालवणच्या पुढे काय मी गेलो नाही, पण मालवणपर्यंत मी पाहिले, अगदी मोरजपर्यंत सगळ्या अगदी कलमाला एक जातीचा मोहर आला. त्याला नर मोहर असे कोण म्हणतात, कृषी अधिकारी म्हणतात असतील असतील काही जर नर मोहर असतात, त्याला काही फळं लागली नाही. परंतु तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो, आपण ह्या कृषी अधिकाऱ्यांना गाठून, या संशोधकांना गाठून या आपल्या समुद्र किनाऱ्यावरील जी कलमाच्या बागायतदार आहेत आणि त्याला काल चांगल्या पद्धतीची चव आहे आणि ते जगात प्रसिद्ध आहे. मग त्यासाठी काय करायला पाहिजे की प्रथम बाबा फवारणी जी करतोय पंधरा दिवसाची किंवा महिन्याची, दोन ते दोन दोन ते फवारण्या होतात, तर त्यासाठी कोणते घटक त्या औषधासाठी झाला पाहिजे, नंतर त्या फवारणीसाठी कोणते घटक वापरायला पाहिजे, त्याच्यानंतर तिसऱ्या ह्याच्यासाठी कोणते घटक वापरायला पाहिजे, हे आपण कोणाला विचारलं पाहिजे तर कृषी अधिकाऱ्यांना, त्या संशोधकांना विचारलं पाहिजे की ऑल.
दुसरा विषय असा की सर्वांनी आज आपापल्या व्यथा मांडला. आम्ही आज मागील चार दिवस ह्याच चर्चा करतोय. आम्हाला खरोखरच विश्वास नव्हता की आम्ही पन्नास साठ माणसं होय ना शिंदे साहेब, आपण पन्नास साठ माणसांचंच नियोजन आपण म्हणत होतो, एवढी आपली अपेक्षा पण नव्हती. पण मागच्या आम्ही चार दिवस दहा दहा वाजेपर्यंत बसून ह्या सभेचं आयोजन करत होतो. खरोखर तुमचे सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. तुम्ही आज आपला मुलाचा वेळ काढून आपल्या ह्या व्यथा समजून आणि ऐकण्यासाठी सर्व हजर राहिला. प्रत्येकाने ज्या ज्या समस्या मांडल्या त्याच्यावर आम्ही सखोलपणाने चर्चा केलेली आहे. फक्त तुमच्या समोर आम्ही मांडल्या नव्हत्या. याचं कारण असं की आपल्या आपली जे बागायतदार आहेत त्यांच्या व्यथा सेम त्याच आहेत आणि आम्ही त्याच एका कागदावर पूर्णपणे मुद्देसूद मांडलेले आहेत आणि सर्वांचे तेच प्रश्न आहेत. फक्त मला असं वाटतं एक बागायतदार म्हणून आपण ज्यांच्या ज्यांच्या बागा करतो, आपण सर्वजण एकमेकाचा समजा कुणाला जमत नाही म्हणून एखादा मित्र पण आपल्याला सांगतो की विनय तू माझी बाग कर. मी माझं नाव सांगण्याचं विसरलो, मी विनय पडावी, किंजवडे उपसरपंच. तर माझी बाग कर, तो एक भावनेचा मुद्दा असतो. पण जेव्हा आपण व्यावहारिक एखाद्याची बाग करतो तर आपण त्याला जून महिन्यात पैसे देत असतो. माझा मुद्दा सगळ्यांनी लक्षात घ्या, आपण सर्व बागायतदारच आहोत. तर ते पैसे देण्यासाठी आपण दलालाकडून मला पंचवीस लाख जून महिन्यात पाहिजे, आजपासून त्याची व्यवस्था चालू आहे. तुला दोन टक्के, चार टक्के, पाच टक्के तू किती ते माग मी देतो. मग याच्यावर एक बागायतदार आणि इथे बाग मालक पण आहेत, आहेत ना, बाग मालक म्हणून पण इथे सर्व आहेत. तर माझी विशेषतः बाग मालकांना पण ही विनंती आहे की तुम्ही त्या बागायतदाराला, त्या व्यापाऱ्याला जर जानेवारी, फेब्रुवारी किंवा मार्च मध्ये पैसे देण्यासाठी सांगाल तर खरोखर तुमचे पंचवीस लाख रुपये देताना त्याचे प्रत्येक महिन्याला पन्नास पन्नास हजार रुपये व्याजाचे वाचतील. खरं आहे ना बाबा? दुसरा विषय, मगाशी मी इकडे ठीक आहे, जितकं बोलू तेवढं कमीच आहे. सर्वांनी आपापल्या व्यथा मांडला. तुमच्या तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तोंड देण्यासाठी बागायतदारांनी एकत्रित नियोजन, खर्च नियंत्रण तसेच शासनाच्या योजनांचा लाभ घेणे आवश्यक आहे. हा पहिला मुद्दा होता. दुसरा होता, बागेचा करार करताना संबंधित व्यापाऱ्याने प्रत्यक्ष झाडांची मोजणी करूनच दर निश्चित करावा. प्रति झाड पाचशे ते एक हजार पाचशे म्हणजे पंधराशे रुपयांच्या मर्यादित ठेवावा, जेणेकरून योग्य नियोजन करून खत व औषध व्यवस्थापनावर भर देता येईल आणि अधिक उत्पादन मिळवता येईल. तसेच बाग मालक व व्यापारी यांच्यात नोटरीद्वारे लेखी करार करणे आवश्यक आहे, जेणेकरून भविष्यात कोणताही वाद निर्माण होणार नाही. तिसरा मुद्दा आहे, काही दलालांकडून वीस एप्रिल नंतर आंब्याच्या पेटीला योग्य दर मिळणार नाही अशी माहिती दिली जाते. यासाठी बागायतदारांनी थेट बाजारपेठ, निर्यातदार किंवा ग्राहकांशी संपर्क साधावा. शेतकरी गट तयार करून सामूहिक विक्री करावी. तसेच साठवणूक व प्रक्रिया उद्योगाचा पर्याय विचारात घ्यावा.
चौथा मुद्दा आहे, यावर्षी अनेक व्यापाऱ्यांनी आर्थिक व वार्षिक कराराने बागा घेतल्या असून उत्पादन खर्चही निघणार नाही अशी परिस्थिती आहे. यासाठी परस्पर चर्चेद्वारे करारातील अटींचा फेरविचार करणे, खर्चात कपात करणे तसेच शासकीय मदत किंवा कर्ज पुनर्गठनाचा पर्याय स्वीकारणे आवश्यक आहे. पाचवा मुद्दा आहे, पुढील वर्षी बाग मालकाने बाग भागीदारी भागीदारी कराराने देताना प्रामाणिक व विश्वासार्ह अशा बागायतदारांनाच प्राधान्य द्यावे. सातत्यपूर्ण सहकार्यामुळे दोन्ही पक्षांचा विश्वास वाढतो व दीर्घकालीन लाभ मिळतो. सहावा मुद्दा आहे, जे आपण नेपाळवरून कामगार बोलवतो गुराखी, त्यांचं वेतन ठरवताना सर्व बागायतदारांनी एकत्र येऊन एक समान वेतन दर निश्चित करावा, जेणेकरून अनावश्यक स्पर्धा व वाद टाळता येतील आणि कामगारांमध्येही समाधान राहील. शेवटचा मुद्दा, यावर्षी अनेक व्यापाऱ्यांनी व बागायतदारांनी वार्षिक करारावर बागा केल्या असून अपेक्षित उत्पन्न न मिळाल्यामुळे ते आर्थिक अडचणीत सापडले आहेत. अशा वेळी औषध विक्रेत्यांनी परतफेडीबाबत लवचिकता दाखवून हप्त्यामध्ये पैसे स्वीकारणे, व्याज न आकारणे किंवा मुदतवाढ देणे यासारखे सहकार्य करणे गरजेचे आहे.